नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून एक प्रकटन या ठिकाणी आलेलं आहे. जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षेच्या निकालाच्या संदर्भातलं हे प्रकटन आहे मित्रांनो. म्हणजे दहावी आणि बारावीच्या ज्या जुलैमध्ये परीक्षा झालेल्या आहेत त्याचे निकाल आणि ते निकालाच्या संदर्भातलं हे परिपत्रक आहे. पाहूयात आपण काय परिपत्रक आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे जे नऊ विभाग आहेत त्या नऊ विभागीय मंडळांमार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावीची पुरवणी परीक्षा सोळा जुलै ते तीस जुलै व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे बारावीची पुरवणी परीक्षा सोळा जुलै ते आठ ऑगस्ट या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. तथापि परीक्षा कालावधी दिनांक सव्वीस सात रोजी राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला होता. त्यामुळे संपूर्ण राज्यात सोळा तारखेला सुट्टी जाहीर झाली आणि त्यावेळेचे बारावीच्या विषयांचे काही पेपर होते ते पुढं आपल्याला नऊ आठ रोजी आणि दहावीचा पेपर एकतीस सात रोजी पुढं ढकलण्यात आला आणि तो पेपर ह्या तारखेंना झालेले होते. सदर परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात येत असून निकालाची कार्यपद्धती व त्याच्या कार्यवाहीचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. हे ह्या परिपत्रकामध्ये आपल्याला देण्यात आलेले काय आहे पाहून घेऊयात. पहिला आहे की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभाग मंडळाच्या नऊ विभागीय मंडळामार्फत जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी आणि बारावी पुरवणी परीक्षेचा ऑनलाईन निकाल W W Maha result dot N I C dot in व Maha H S S C board dot in या दोन संकेतस्थळांवरती शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार रोजी दुपारी एक वाजता जाहीर करण्यात येणार आहे. ऑनलाईन निकालानंतर लगेचच दुसऱ्या दिवसापासून माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी आणि बारावीची पुरवणी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांस स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी कोणत्याही विषयात विशिष्ट विषयात त्यांनी संपादन केलेल्या गुणांची गुण पडताळणी व उत्तरपत्रिका छायांकित प्रतिमूल्य पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने पाठवण्यासाठी W W W Maha H S S C board dot in या संकेतस्थळावरती विद्यार्थ्यांना स्वतः अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तेवीस तारखेला हा रिझल्ट लागणार आहे आणि त्यानंतर लगेचच जर एखाद्या विद्यार्थ्याला आपली जी गुणपत्रिका आहे त्याची झेरॉक्स कॉपी पाहिजे नसेल, त्याला छायांकित प्रत म्हटलं जातं, तर ती मागवता येणार आहे, पण त्याच्यासाठी ह्या बोर्डाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागतो. स्वतः त्या विद्यार्थ्याने अर्ज करणं गरजेचं असतं. किंवा गुणांची पडताळणी करायची आहे, रिचेकिंग म्हणतो आपण त्याला, पुन्हा एकदा चे चेकिंग करण्याच्या संदर्भामध्ये, किंवा पुनर्मूल्यांकन आहे, तर ह्या सर्व बाबींसाठी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा अर्ज करण्याची संधी असते, पण ती रिझल्ट लागलं की लगेच सुरू होणार आहे. तर त्याच्या तारखा पण दिलेल्या आहेत पहा. गुण पडताळणी छायांकित प्रतीसाठी शनिवार दिनांक चोवीस आठ ते सोमवार दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. म्हणजे त्याला लिमिट आहे. जर ज्या विद्यार्थ्यांना वाटते की मी मला अजून चांगले गुण अपेक्षित होते पण कमी दिसत आहेत, तर तुम्ही त्याची झेरॉक्स प प्रत मागू शकताय उत्तरपत्रिकेची. त्याच्यात जर गुण वाढत असेल तर तुम्हाला गुण पडताळणी करता येते आणि पुनर्मूल्यांकनासाठी देखील अर्ज करता येतो. तर हे अर्ज तुम्हाला त्या वेबसाईटवरती गेल्यावर दिसणार आहे. तुम्हाला नक्की काय करायचे तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकाल. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने शुल्क, त्याचं काही फी जी आहे ती तुम्हाला ऑनलाईनच पे करायची आहे. त्याचं debit card, credit card, U P I number, बॅ नेट बँकिंग ह्या सुविधा तिथं उपलब्ध आहेत, याद्वारे ते भरता येणार आहे. त्यानंतर स जुलै-ऑगस्ट दोन हजार चोवीस पुरवणी परीक्षेच्या उत्तरपत्रिकांच्या मूल्यांकनासाठी पुनर्मूल्यांकन म्हणजे आपण पुन्हा तुम्ही चेक करायला जर म्हणत असाल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून प्रथम उत्तरपत्रिकेची छायांकित प्रत घेणे अनिवार्य असतं. ती छायांकित प्रत मिळाल्याच्या दिवसापासून पुढील कार्यालयीन कामाच्या पाच दिवसात तुम्हाला पुल पुनर्मूल्यांकन कार्यपद्धतीचा अवलंब करून विविध नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहतं. म्हणजे तुम्हाला आधी झेरॉक्स कॉपी मागावी लागते आणि त्याच्यात मग तुम्ही पाहून घ्यायचं हा मार्क वाढतात की नाही वगैरे, तुमच्या शाळेतल्या शिक्षकांना ते दाखवून तुम्हाला हे चेक करता येईल. आणि तिथं मार्क वाढत असेल तर तुम्हाला मग पुनर्मूल्यांकनाचा अर्ज पुन्हा पाच दिवसाच्या आतमध्ये करावा लागतो. त्याचे शुल्क आहे ते भरावे लागेल आणि मग विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करता येतं. त्याच्यासाठी ह्या विभागीय मंडळाशी संपर्क साधावा लागतो. तर ते प्रोसेस एकदा समजून घ्या, तिथं दिलेली असती सगळी माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवरती असणार आहे, तुम्हाला तिथं जाऊन ते सगळं माहिती वाचून काम करता येईल. त्यानंतर पहा चौथा आहे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमधील शालांत प्रमाणपत्र, शालांत म्हणजे दहावीची आणि उच्च माध्यमिक म्हणजे बारावीची परीक्षा. ज्या विद्यार्थ्यांनी प्रविष्ट व्हायचे आहे फेब्रुवारी मार्चसाठीच पंचवीसमधल्या परीक्षेसाठी, आता चोवीसच्या झालेल्या आहेत, पंचवीससाठी जर तुम्हाला प्रविष्ट व्हायचं असेल तर नियमित पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी नाव नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी तसेच श्रेणी सुधारणा योजनेअंतर्गत प्रविष्ट होणारे व I I T द्वारे ट्रान्सफर ऑफ क्रेडिट घेणारे जे विद्यार्थ्यांचे आवेदनपत्रे ऑनलाईन पद्धतीने स्वीकारली जातील त्यांच्या तारखा मंडळामार्फत स्वतंत्र जाहीर होणार आहेत, तेव्हा तुम्हाला हे ह्या परीक्षेला अप्लाय करता येईल. म्हणजे नियमित विद्यार्थी जेव्हा करणार आहेत, आता जे परीक्षा देत आहेत, तुम्ही पास झालेला असाल आणि तुम्हाला अजून मार्क कमी वाटत आहे तर तुम्हाला पुन्हा परीक्षा देता येते, त्याला श्रेणी सुधार म्हणतो आपण. नियमित विद्यार्थ्यांची परीक्षा पुन्हा रिप काही वि विद्यार्थी फेल झाले असतील तर पुनर्परीक्षा त्यांची होणार आहे. तर ते सगळे अर्ज तुम्हाला परत करावे लागणार आहेत. नाहीतर तुम्ही म्हणाल की मी अर्ज केला होता, मी फेल झालो, आता मला डायरेक्ट परीक्षेला परत चान्स मिळेल, तसं नसतं. जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांना परत जर श्रेणी सुधार करायचा असेल तर पुन्हा फॉर्म भरावा लागेल फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा. ज्या विद्यार्थ्यांनी श्रेणी सुधारसाठी ॲप्लिकेशन केलं होतं पण श्रेणी सुधार झाला नाही तर त्यांना तीन चान्स होते, तर त्या तीन चान्समधला एक चान्स तुमचा आत्ताचा होता, अजून दोन चान्स आहे तुम्हाला. तर त्यासाठी ज्यांना कोणाला आता फेब्रुवारीची परीक्षा द्यायची त्यांना परत ते स्वतंत्रपणे अर्ज करावे लागतात परत, जेव्हा हे बोर्ड फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचे अर्ज भरून घेईल तेव्हा तुम्हाला त्यांच्यासोबत अर्ज करावा लागेल. फेब्रुवारी मार्च चोवीसच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेत सर्व विषयांसह प्रथम प्रविष्ट होऊन उत्तीर्ण झालेले विद्यार्थी असतील आणि त्यांनी श्रेणी सुधार क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम योजनेअंतर्गत प्रविष्ट होण्यासाठी तरतुदीच्या अधीन राहून जर तुम्ही चान्स घेतलेला असेल तर त्यांना तीन चान्स होते, जुलै ऑगस्ट चोवीस, फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस आणि जुलै ऑगस्ट पंचवीस. तर जुलै ऑगस्ट चोवीसचा चान्स तुमचा झालेला आहे आता, त्याच्यात मार्क वाढले असेल, तुम्हाला ते ठीक वाटत असेल तर काही हरकत नाही, पण अजून तुम्हाला मार्क इम्प्रूव्हमेंट करायचे आहे असं जर वाटत असेल तर तुम्हाला अजून दोन चान्स आहेत, फेब्रुवारी मार्च पंचवीसचा आणि जुलै ऑगस्ट पंचवीसचा. जुलै ऑगस्ट चोवीसच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये सर्व विषयांसह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची संपादन क्लास इम्प्रूव्हमेंट लगतच्या तीन संधींमध्ये त्यांना देण्यात आलेली आहे. तर त्यामुळे जे विद्यार्थी फेब्रुवारी मार्च चोवीसची परीक्षा दिली होती त्यांचे तीन चान्स, जुलै ऑगस्ट चोवीस, फेब्रुवारी मार्च चोवीस आणि जुलै ऑगस्ट पंचवीस हे तीन होते. पण एखाद्या विद्यार्थ्याने मार्च किंवा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसची परीक्षा दिलीच नाही, काही कारणाने तो ॲबसेंट होता, फॉर्म भरला पण त्यांनी परीक्षा दिली नाही, ॲबसेंट होता. मग अशा विद्यार्थ्यांनी जर आत्ता जुलैला फॉर्म भरून परीक्षा दिली असेल आणि त्याला मार्क कमी पडले, मग अशा वेळेस परत ह्या विद्यार्थ्याला जर आता पहिल्यांदाच तो परीक्षेला बसला आहे बोर्डाच्या, पण तो आता फेब्रुवारी मार्च चोवीसमध्ये न बसता काही कारणाने जुलैला तो प्रथम बसत असेल तर त्याला इथं म्हटलेले बा सर्व विषयांसह प्रथम प्रविष्ट होऊन उत्तीर्ण झाला असेल. मग तुम्ही फेब्रुवारी मार्चच्या याच्यामध्ये प्रथम एंट्री केली होती का बोर्डाच्या परीक्षेला, जुलैला प्रथम एंट्री करताय? ज्यांनी मार्च फेब्रुवारीमध्ये एंट्री केली होती त्यांचे तीन चान्स वेगळे आहेत, जुलै ऑगस्ट चोवीस, म फेब्रुवारी मार्च पंचवीस आणि जुलै ऑगस्ट पंचवीस. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी आत्ता जुलैला प्रथम बसलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांना तीन चान्स लगतचे कोणते असणार आहेत? फेब्रुवारी मार्च पंचवीस, जुलै ऑगस्ट पंचवीस आणि फेब्रुवारी मार्च सव्वीस. तर त्यांना ह्या तीन याच्यामध्ये पुन्हा सर्व विषय घेऊन क्लास इम्प्रूव्हमेंट श्रेणी सुधार योजनेअंतर्गत अर्ज करता येतात. तर ह्या दोघांच्याही संदर्भामध्ये सूचना ह्याच ठिकाणी दिलेल्या आहेत. निकाल जेव्हा लागणार आहे तेव्हा त्यामध्येच इन्क्लूड आहे मित्रांनो, की तुम्ही आता पास असाल फेल असाल तर तुम्हाला पुढच्या परीक्षेच्या संदर्भातल्या काय सूचना आहेत त्या देखील इथं आहेत. निकाल कधी लागणार आहे? तेवीस आठ रोजी एक वाज वाजता जाहीर होणार आहे. दोघांचाही होणार आहे, कारण इथं असं मेन्शन नाही की दहावीचा कधी आणि बारावीचा कधी, तर दोन्हीही एकाच वेळी होऊ शकतात. विद्यार्थी कमी असतात त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती जे विद्यार्थी परीक्षेला बसले त्यांच्यासाठी होते आणि जे फेल झालेले असतील तर त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची सूचना आहे की जेव्हा तुम्हाला बारावीचे आता फॉर्म सुटतील तेव्हा तुम्हाला पण फेब्रुवारी मार्चच्या परीक्षेसाठी अप्लाय करावं लागेल जर द्यायची असतील परीक्षा तर. तर मित्रांनो, हे महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्याला समजली असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या संदर्भात आणखी काही समस्या असतील, मनामध्ये शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा. येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये आपण त्याच्या संदर्भात मार्गदर्शन करू. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तो.